रामराम शेतकरी मित्रांनो, Pinaka Farm या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आम्ही इथं एक एकरमध्ये राजमाची लागवड केलेली आहे. बघू शकता आम्ही इथं काही अशा दांड पाडून लागवड केलेली आहे आणि काही ड्रीपवरती केलेली आहे. तर ही लागवड आम्ही कधी केली, व्हरायटी कोणती आहे, कशा प्रकारे लागवड पूर्व तयारी केली आहे, हे पूर्ण आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर बघूयात. त्या अगोदर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. तर सर्वप्रथम आम्ही याच्यामध्ये लागवडपूर्वीची तयारी म्हणलं तर आम्ही याच्यामध्ये एक बॅग डी ए पी आणि एक बॅग एम ओ पी म्हणजे पोटॅश असं दोन्हीचं मिक्स करून आम्ही याच्यामध्ये अगोदर शिंपून घेतलेले आहे. नंतर याच्यामध्ये मग मशागत करून असे दीड फुटावरती अशी बारीक अशी बघू शकता अशी सरी पाडून टोकन यंत्राच्या सहाय्याने याच्यामध्ये लागवड केलेली आहे. बरेचसे जण अंतर कमी ठेवतात, एक फूट सव्वा फूट ठेवतात, पण अंतर आपल्याला होईन तोपर्यंत दीड फूट ठेवायचं आहे, जेणेकरून नंतर गवत वगैरे जरी झालं तर आपण त्यामध्ये कोळपणी करू शकतो. त्यामध्ये तणनाशकही मारू शकतो, पण तणनाशकपेक्षा मशागत केलेलं कधीही चांगलं, कारण की पिकाला हे वाढीसाठी ताकद भेटत असते आणि अंतर जास्त असल्यावर झाडंही समजा झाडालाही खिलती हवा राहते, त्यामुळे झाडंही चांगल्या प्रकारे डेव्हलप होत जातं. त्यामुळे होईन शक्यतो आपल्याला दीड फुटाचं अंतर ठेवायचं आहे त्याच्यामध्ये. तर आम्ही इथं काही असं पाटपाण्यावरती काही लागवड केलेली आहे आणि त्या साईडला आम्ही बघू शकता काही ड्रीपवर लागवड केलेली आहे. तर दोन्ही पद्धतीने आम्ही लागवड केलेली आहे. जवळपास आम्हाला इथं वीस किलो बियाणं लागलेलं आहे टोकन यंत्रासाठी. इथे लागवड करून जवळपास आता दहा दिवस झालेले आहेत आणि बघू शकता एकदम चांगल्या प्रकारे सध्या आता झाडं उगायला सुद्धा सुरुवात झालेली आहे. काही ठिकाणी बघू शकता असे कोंब निघायला, काही ठिकाणी कोंब निघत आहेत आणि काही असं मस्त असं दोन दोन पानावरती सुद्धा झालेले आहेत. बघू शकता एकदम प्रत्येक सरीनं बघा एकदम चांगल्या प्रकारे असं सध्या उगणशक्ती झालेली आहे. लागवड करताना अगोदर आपल्याला त्याच्यामध्ये कीटकना बुरशीनाशक किंवा कीटकनाशक लावणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून जे जमिनीमध्ये बुरशी असते, काही कीटक असतात, हुमणी अळी वगैरे याचा प्रादुर्भाव होत नाही आणि शंभर दीडशे रुपये खर्च येतो, पण खूप आपल्या झाडाला ते समजा सुरुवातीला खूप असं सुरक्षित ठेवतं. याच्यामध्ये आम्ही ही लाल राजम्याची व्हरायटी लागवड केलेली आहे. ही केनिया व्हरायटी आहे लाल राजम्याची. याला भावही चांगला येतो आणि याचं उत्पादन एकरी जवळपास सात आठ क्विंटल असं उत्पादन आहे. याच्यामध्ये भरपूर अशा व्हरायटी येतात. याच्यामध्ये वरुण आहे, वाघ्या आहे, brazil waghya आहे, अशा भरपूर अशा व्हरायटी येतात. जवळपास थंडीमध्ये याला अडीच तीन महिन्याचा असा कालावधी लागतो. हरभऱ्यासाठी एक हरभऱ्याचा समजा त्यापेक्षा एक चांगला हा पर्याय आहे, भावाकडूनही चांगला आहे आणि जास्त वेळही लागत नाही, जास्त पाणीही लागत नाही.
दोन्ही पद्धतीने लागवड करू शकता, पाट पाण्यावरही करू शकता आणि ड्रीपवरतीही करू शकता. हे बघू शकता एकदम असं चांगल्या प्रकारे आता काही अजून कोंब निघत आहेत, काही दोन दोन पानावरती मस्त उगवलेले आहेत. पहिले एक दोन पाणी होईन तोपर्यंत आपल्याला तुषार सिंचन द्यायचं आहे, जेणेकरून जमिनीचीही लेवल होईल आणि झाड बारीक असल्यामुळे पाट पाण्यावरती कसं प्रेशरनं समजा झाड एखाद्या वेळेस उपटून येऊ शकतं, त्यामुळे एक दोन पाणी आपल्याला तुषारने द्यायचे आहे. लागवड करताना आपल्याला होईन तोपर्यंत पेरणीपेक्षा टोकन यंत्राच्या साहाय्यानंच करायची आहे. टोकन यंत्राने बियाणंही कमी लागतं, झाडामध्ये अंतरही सुटसुटीत राहतं आणि नंतर चालून झाडांची जेव्हा ग्रोथ होते तेव्हा दोन्ही झाडामध्ये अंतर असल्यामुळे झाडंही सुटसुटीत राहतं आणि खेळती हवा राहते. आता दोन्ही झाडामध्ये आम्ही सहा इंचाचं अंतर ठेवलेलं आहे आणि प्रत्येक ठिकाणी समजा एक दोन एक दोन असे बिया सोडलेले आहेत, जेणेकरून जास्तही समजा असं दाट होत नाही. दाट झाल्यामुळे झाडांची नुसती वा वाढ होते, जास्त प्रमाणात शेंगा ला लागत नाहीत. नंतर झाड थोडंफार वाढलं समजा एक इताच्या अंदाजाने झालं तर आपल्याला त्याच्यामध्ये अगोदर युरिया शिपू घ्यायचा आहे, नंतर पाणी द्यायचं आहे, जेणेकरून झाडांची ग्रोथही होणं खूप गरजेचं आहे, तेव्हा त्याला जास्त फ्लावरिंग येईल. फारसं फार तीन महिन्याचा कालावधी याला लागतो. जास्त पाणीही द्यायचं नाही. पाणी दिल्यानं काय होतं समजा एक झाडांची नुसती ग्रोथ होत जाते, त्याला फुलंही कमी लागतात. याच्यामध्ये गवत वाढल्यानंतर तुम्ही सोयाबीनचं कोणतंही तणनाशक याच्यामध्ये वापरू शकता, जसं की आमोरा असेल, फ्युजी फ्लेक्स असेल, पर्ज असेल, हे जे सोयाबीनचे तणनाशक आहेत तेच राजम्यामध्येही उपयोगी येतात. पण होईन तोपर्यंत शक्यतो तुम्ही मशागत करून घ्या किंवा खुरपणी करून घ्या, त्याचा जास्तीत जास्त झाडालाही फायदा होतो. जसं की तणनाशक का गवतासाठी काम करतं, पण त्याचा परिणाम आपल्याला झाडावरही दिसून येतो. आठ ते दहा दिवस झाडामध्ये कोणतीही हालचाल होत नाही तणनाशक मारल्यामुळे आणि एखाद्या वेळेस झाड पिवळंही पडू शकतं, त्यामुळं कोळपणी किंवा खुरपणी केलेलं कधीही चांगलं त्याच्यामध्ये. तर मित्रांनो अशा प्रकारे आम्ही लागवड केलेली आहे आणि सध्या बघस चांगल्या प्रकारे उगवणशक्तीसुद्धा झालेली आहे. अजून काही खालून ढेशप म्हणजे उगण चालूच आहे त्याची. तर माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक नक्की करा.